मस्के भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण जे याच्यामध्ये लेझरचं ट्रायल घेतलं है ना, तर काय बदल वाटला
हो हो. पहिल्यापेक्षा फरतड जास्त वाढलं तुरीती.
अलीकडे?
पहिल्यापेक्षा या तुरीमध्ये फरतड जास्त वाढलं, फुलाची संख्या वाढली आणि
हम्म. काय बदल नेमकं का- काय बदल वाटला तुम्हाला?
जे याच्या ब्रँचेस खूप केले, ब्रँचेस फुटवा वाढला.
हम्म. तुमचं म्हणणं आहे हे फुटवा वाढला. हम्म, हम्म.
अशा हे फांद्या हे जास्त काढलेले आहे.
आता जवळपास आज तुम्हाला फवारून किती दिवस झाले?
आठ दिवस झाले आम्हाला.
आठ दिवस झाले. अं, बरं, याच्यामध्ये आणि जिथं आपण नाही मारलं किती लाईनिंग झालं याच्यामध्ये? आपण जे ट्रायल दिलं तुम्हाला कंपनीतर्फे जे मिळालं तर किती लाईनिंग झाल्या?
हा, चौ चौदा लाईनीच झालं आणि ते चौदा लाईनीच चांगल्या आहे.
चौदा लाईन. हम्म.
बाकीच्या एवढ्या याच्यासारखं फरतड नाही आहे, असे उभाट वाढलेलं आहे,
बरोबर. अं, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रमाण कमी दिसलं.
कमी आहे, भरपूर कमी आहे, याच्यातनं भरपूर जास्त आहे.
हम्म, हम्म. हो का? हम्म, हम्म. आपलं संपूर्ण नाव?
मोहन विठ्ठलराव मस्के, मुक्काम पोस्ट हरू, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
अच्छा, मोबाईल नंबर?
मो नव्याण्णव बावीस सत्याऐंशी सत्तेचाळीस त्रेसष्ट.
रेग्युलर आता हे औषधी जे आहे तुम्ही कोणत्या दुकानला घेता?
आम्ही या गुलाने भाऊच्या दुकानात, गणराज ॲग्रोटेक.
म्हणजे गणराज ॲग्रोटेक. म्हणजे तुम्हाला जर याच्यामध्ये चांगले रिझल्ट वाटले असेल तर तुम्ही त्या डीलरला सांगू शकता, याच्यामध्ये काही संशय नाही.
सांगू. हो,
तर याच्यानंतरचा जो स्प्रे आहे ते पुन्हा कधी होणार आहे तुमचा?
आता चार पाच दिवसांनी घेणार याच्यानंतर.
अच्छा,
आम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल असलं तर आम्ही हेच मारणार परत.
नाही भेटून जाईल तुम्हाला. आता याच्यानंतर हा रिझल्ट तर तुम्हाला भेटलाच, तुम्हाला कॉन्फिडन्स आहे म्हणजे दुकानदाराला कॉन्फिडन्स आहे, याच्याबद्दल काही शंका नाही.
हो,
आणि मी तेच परत बघण्यासाठी आलो की ह्याचे नेमके रिझल्ट कसे आले.
रिझल्ट एकच नंबर आहे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद भाऊ.